नमस्कार. राज्य सरकारने माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये तासिका तत्वावर कार्यरत असलेल्या शिक्षकांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून CHB शिक्षकांनी मानधन वाढीसाठी केलेल्या आंदोलनाला आणि मागण्यांना अखेर यश मिळालं आहे. या निर्णयानुसार उच्च माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांचे प्रतितास मानधन 150 रुपयावरून 300 रुपये, तर माध्यमिक शाळेतील शिक्षकांचे मानधन 120 रुपयावरून 250 रुपये इतके करण्यात आले. या निर्णयामुळे राज्यातील हजारो CHB शिक्षकांना आर्थिक दिलासा मिळाला असून शिक्षण क्षेत्रातील अर्धवेळ शिक्षकांच्या योगदानाला मान्यता मिळाली आहे. CHB शिक्षक हे मान्यताप्राप्त प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये विशिष्ट विषयांच्या अध्यापनासाठी तासिका तत्वावर नियुक्त केले जात असतात. ज्या शाळांमध्ये पूर्णवेळ शिक्षकांचा कारभार उपलब्ध नसतो, तिथे अर्हताप्राप्त व्यक्तींना तासिका तत्वावर नियुक्त केले जाते. या शिक्षकांना त्यांच्या घड्याळी तासाच्या आधारावर मानधन दिले जाते. मात्र गेल्या अनेक वर्षापासून हे मानधन अत्यल्प होते, ज्यामुळे शिक्षकांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत होता. CHB शिक्षकांनी वारंवार आंदोलने, निवेदने आणि चर्चा करून सरकारने लक्ष वेधले, पण त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष होत होते. अखेर सरकारने या मागणीची दखल घेत मानधनवाढीचा निर्णय घेतला. राज्यात सध्या CHB शिक्षकांची संख्या मोठी आहे. शिक्षक भरती प्रक्रिया रखडल्यामुळे अनेक शाळांमध्ये तासिका तत्वावरील शिक्षकांची नियुक्ती मोठ्या प्रमाणात वाढली. विशेषतः उच्च शिक्षित तरुण, ज्यामध्ये B.Ed, M.Ed आणि PhD धारकांचा समावेश आहे, ते CHB शिक्षक म्हणून सेवा देत आहेत. या शिक्षकांना पूर्णवेळ शिक्षकांप्रमाणेच अर्हता असते, तरीही त्यांना कमी मानधनावर काम करावे लागते. नव्या मानधनवाढीमुळे त्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. उदाहरणार्थ, उच्च माध्यमिक शिक्षकांना आता महिन्याला 100 तासांचे अध्यापन केल्यास 30,000 रुपये मिळू शकतात, तर माध्यमिक शिक्षकांना 25,000 रुपये मिळू शकतात, जे पूर्वीच्या तुलनेत दुप्पट आहे. या निर्णयामध्ये सरकारने काही महत्त्वाच्या सूचना सुद्धा केल्या. CHB शिक्षकांची नियुक्ती करताना त्यांची अर्हता पूर्ण वेळ शिक्षकांप्रमाणेच असली पाहिजे, यावर भर देण्यात आला आहे. तसेच त्यांचे मानधन नियमितपणे आणि वेळेवर अदा करण्याची जबाबदारी शिक्षण संचालकांवर सोपवण्यात आली. यामुळे शिक्षकांना मानधनासाठी विलंबाचा सामना आता करावा लागणार नाही अशी अपेक्षा आहे. हा निर्णय CHB शिक्षकांसाठी मोठा दिलासा असला तरी त्यांच्या काही मागण्या अद्याप प्रलंबित आहेत. उदाहरणार्थ, कायमस्वरूपी शिक्षक भरती, सुट्ट्यांचे लाभ आणि इतर सुविधा याबाबत शिक्षक संघटना सातत्याने मागणी करत आहेत. तरीही मानधनवाढीच्या या निर्णयाचे शिक्षकांनी स्वागत केले. येत्या काळात शिक्षक भरती प्रक्रिया मार्गी लागल्यास आणि CHB शिक्षकांना अधिक स्थिरता मिळाल्यास शिक्षण क्षेत्रामध्ये आणखी सुधारणा होऊ शकते. सध्या हा निर्णय राज्यातील हजारो शिक्षकांसाठी आशेचा किरण ठरला असून त्यांच्या आर्थिक आणि मानसिक स्थैर्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.